माझं सोलापूर न्यूज चॅनल.
संजय क्षीरसागर व त्यांच्या पथकाने शहरातील मोटारसायकल चोरी व घरफोडीच्या गुन्ह्यांचा बारकाईने अभ्यास केला. या संबंधात बातमीदारांकडून माहिती घेत असताना गुरुवारी सात मार्च रोजी क्षीरसागर यांना दोन जण चोरीची मोटारसायकल विक्री करण्यासाठी धाराशिव सोलापूर हायवेकडून कचरा डेपोकडे जाणाऱ्या रस्त्यावर काही जण येणार असल्याची खबर मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली संजय क्षीरसागर यांनी त्यांच्या तपास पथकासह तात्काळ जाऊन त्या ठिकाणी सापळा लावला. बंडू पवार वय बावीस, राहणार सांजा रोड, काकानगर, मंगल कार्यालयाजवळ, धाराशिव आणि दिनेश शिंदे वय बावीस, राहणार सांजा रोड, काकानगर हे त्या सापळ्यात अलगद सापडले. त्यावेळी उभयतांच्या ताब्यात असलेल्या मोटारसायकलबाबत अधिक चौकशी करता ती मोटारसायकल जोडभावी पेठ पोलीस स्टेशनकडील गुन्ह्यातील चोरीस गेलेली मोटारसायकल असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर गुन्ह्याच्या तपासासाठी दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सह पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे व पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर, दिलीप किर्दक, अनिल जाधव, महेश शिंदे, राजू मुदगल, कुमार शेळके, प्रकाश गायकवाड, महिला पोलीस अंमलदार सुमित्रा बारबोले, ज्योती लंगोटे, शिलावती काळे व चालक बाळू काळे यांनी पार पाडली.
माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.